नमस्कार, KalaKattaमध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. Sun Marathi वाहिनीवर एक नवी मालिका आपल्या भेटीला येणार आहे, हुकमाची राणी. आणि त्याच निमित्त आज आम्ही साताऱ्याला आलो आहोत, फॅक्टरीमध्ये आलो आहोत आणि मालिकेत एक महत्त्वपूर्ण भूमिकेत संतोष सर आपल्याला दिसणार आहे, ज्यांना आपण याआधी खूप गाजलेल्या मालिकेत गाजलेल्या भूमिकेत खरं तर पाहिलं आहे. खूप खूप स्वागत आहे सर, कसे आहात?
छान छान, नमस्कार.
काय भूमिका आहे तुमची? म्हणजे तुमचं युनिफॉर्मवरून तर असं वाटतं की तुम्ही फॅक्टरीत काम करणारे आहात, पण एखाद्या भूमिकेबद्दल थोडक्यात काय सांगाल?
हां, माझ्या भूमिकेचं नाव आहे गजाभाऊ कोरडे. गजाभाऊ हा युनियन लीडर आहे आणि युनियन लीडरच्या माध्यमातून तो कामगार आणि मालक यांच्यामधला दुवा बनून काम करत असतो. पण ॲक्च्युली कामगारांचे प्रश्न युनियन लीडर म्हणून तो साहेबांपर्यंत पोचवेल अशी अपेक्षा असते. आणि तसंच ॲक्च्युली सगळं त्यांचं जे काही घडामोडी घटनांमध्ये जे घडणार आहे त्याच्यामध्ये गजा खूप लुडबुड करतोय सगळ्या गोष्टींमध्ये. तर मला ती भूमिका सांगितल्यानंतरच मी म्हटलं की थोडंसं नकारात्मक पण जाणारं कॅरेक्टर मिळेल आणि आत्तापर्यंत खूप सकारात्मक भूमिका केलेत, तर हे करायला आवडेल असं वाटलं मला. कारण मी मॅडमना पण तेच सांगितलं की मला आवडेल हे करायला. आणि ॲक्च्युली माझे वडील या कंपनीतच कामाला होते, म्हणजे अशा कंपन्यांमध्ये काम करत करतच माझा जन्म झाला. नाशिकला एका कंपनीत जॉब करत होते वडील. नंतर आम्ही साताऱ्याला आलो, साताऱ्याला पण ते कंपनीतच जॉब करत होते. मग अशाच पद्धतीनं काम करणारे वडील, त्यांचा ड्रेस घरात नेहमी असा असायचा एक, तर मग मला ते खूप जवळचं वाटलं. आणि कधी कधी त्यांच्या चर्चेतनं यायचं की कामगार संप, युनियन, मग मालकांचं हे म्हणणं आहे, मग युनियन लीडरचं हे म्हणणं आहे, मग युनियन लीडर कोण चांगला, कुणी म्हणणं मान्य करून घेतलं, कोण कामगारांच्या बाजूने उभं राहिलं, कित्येक गोष्टी ते असे सांगत राहायचे. मग ते कानावर पडत राहिलेल्या. या भूमिकेच्या निमित्तानं मला ती सगळी उजळणी करायला मिळते, हे खूप भारी वाटते.
हेच मला विचारायचं आहे की तुम्ही म्हणालात की तुमचे वडीलसुद्धा फॅक्टरीमध्ये काम करत होते आणि युनिफॉर्म घरी असायचा.
हो हो हो, युनिफॉर्म घरी असायचा.
जेव्हा तुम्ही हा युनिफॉर्म घातला तेव्हा वडिलांची आठवण आली असेल आणि कुठल्या गोष्टी आता फॅक्टरीत शूट निमित्त काम करताना आठवतात?
आठवतात म्हणजे मला युनिफॉर्म तर पक्का आठवतो, कारण बाबांना मंगळवारी सुट्टी असायची, तर त्यांचा युनिफॉर्म घरी धुवायला यायचा. मग मग इस्त्री वगैरे करून ठेवणं, मंगळवारी बाबांना तू बुधवारी जाताना व्यवस्थित घडी करून देणं, हे करत होतो. आणि त्यांच्या भाषेत म्हणजे त्यांनी खूप लिहायला वाचायला येत नसताना मुंबईत जाऊन या फील्डमध्ये काम केलं आणि मेंटेनन्स सुपरवायझर म्हणून ते नंतर जॉब सोडेपर्यंत त्या पोस्टपर्यंत आले होते. त्यांचा खूप स्ट्रगल मी जवळून बघितलेला आणि त्याच्यामुळं मला ते युनिफॉर्म घातल्यानंतर आणि ते फोटो काढल्यानंतर मला एक 2 मिनटं तरी वाटलं होतं की मी कुठेतरी बाबांचंच प्रतिनिधित्व करीन ह्या सगळ्या ह्याच्यात. पण आवडतं खूप, असं वेगळी भूमिका वाटायला येते म्हणून खरं तर आशुतोष सरांचे आभार आहेत, श्वेता मॅडमचे, खांबे सरांचे, कारण त्यांनी याला योग्य समजलं मला. कारण अख्खा महाराष्ट्र मला मामा, बापू अशा भूमिकांमधून बघत आलाय, तर आता गजा म्हणून बघताना थोडंसं असं होणार आहे की अरे असं कसं? तर मला ते खूप आर्टिस्ट म्हणून आव्हानात्मक वाटलं आणि मी ते बोललो मॅडमशी की मला हे करायचं आहे.
नक्कीच. आणि सर, मामा म्हणून तुम्ही प्रेक्षकांच्या मनात छाप सोडली आहे, एक पॉझिटिव्ह भूमिका म्हणून लोकांच्या मनात तुम्ही आहात. आता इथे थोडी नकारात्मक भूमिका साकारायची आहे, थोडंसं प्रेशर आलं आहे की प्रेक्षक कसं स्वीकारतील?
करेक्ट आहे, कारण स्वीकारणं आम्ही एक कलावंत म्हणून असं वाटत असतं की वेगवेगळ्या भूमिका केल्या पाहिजेत. आणि माझे मित्र आहेत जे मी नाटकात काम करत असताना मला नेहमी म्हणायचे की अरे, सिरियलमध्ये तुझी अशी एकच इमेज झाली आहे, चांगला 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 चांगला. आम्ही तुला नाटकातनं बघितलं, एकांकिकांमधनं बघितलं आहे, खूप वेगवेगळं काम केलं आहेस, मग आता एका ह्याच्यात पॅटर्नमध्ये किती दिवस अडकला आहेस, असं त्यांचंही विचार नव्हतं. मी आता मला भेटल्यानंतर मला विचारतात की अरे, दाढी वाढवली आहे, काही म्हणजे वेगळा दिसतोयस. मग सांगितलं की त्यांना उत्सुकता वाटायला लागली की हां, आता मग कसं काम करायला करशील बाबा ते बघायचं आहे. आणि मला सुद्धा वाटलं की आपण वेगळं काही करायचा प्रयत्न नाही केला तर मग आपल्यातल्याही कलावंताला आपण दाबून ठेवल्यासारखं वाटतं, की जर वाटतंय तर करून बघूयात. आणि मला निश्चितपणे मला खूप खात्री आहे की मला या रूपात बघायला माणसांना आवडेल.
नक्कीच, मामाला जितकं प्रेम मिळालं आहे तितकंच या भूमिकेला मिळेल, तुमच्या मालिकेला मिळेल, याच शुभेच्छा. आणि आता तर मालिका सुरू होते, पुन्हा पुन्हा आम्ही येऊ तुम्हाला भेटायला आणि गप्पा मारायला.
नक्की नक्की, तुमच्याशी गप्पा मारायला खूप आवडेल. आणि तुम्ही माझं काम कसं ॲप्रिशिएट करताय त्याच्यानुसार मी काम करण्याचा, चांगलं काम करण्याचा खूप प्रयत्न करेन. म्हणजे खूप खूप आभार प्रेक्षकांचे, खूप खूप आभार.
Thank you sir, thank you so much.